नमस्कार मित्रांनो, मी आहे Sanjiv आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, दुराव्याचे दिवस संपत नाही, समेट काही होत नाही, तिचा राग काही जात नाही, वेदनाही कमी होत नाही. शेवटी तो तिला विचारतो, तू ऐकणार का माझं? कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. तू ऐकणार का माझं? तुला खूप काही सांगायचं आहे. वेळ मिळेल का थोडा तुला? तुझ्याशी खूप काही बोलायचं आहे. तू ऐकणार का माझं? तुला खूप काही सांगायचं आहे. वेळ मिळेल का थोडा तुला? तुझ्याशी खूप काही बोलायचं आहे. विरहात झुरणं खूप झालं, तुझ्यासोबत राहायचं आहे. तुझ्यासोबत चालता चालता मला मनसोक्त हसायचं आहे. विरहात झुरणं खूप झालं, तुझ्यासोबत राहायचं आहे. तुझ्यासोबत चालता चालता मला मनसोक्त हसायचं आहे. दूर दूर राहतेस तू तर, तुला खरं खरं भेटायचं आहे. स्वप्नात उधळतेस प्रेम माझ्यावर, तुझ्यावर खरं खुरं उधळायचं आहे. दूर दूर राहतेस तू तर, तुला खरं खरं भेटायचं आहे. स्वप्नात उधळतेस प्रेम माझ्यावर, तुझ्यावर खरं खुरं उधळायचं आहे. तुझ्या आठवणीत पावसात भिजतो, तुझ्या प्रेमात चिंब भिजायचं आहे. नभातला चंद्र पाहून रात्र जागतो, तुझ्यासोबत जागायचं आहे. तुझ्या आठवणीत पावसात भिजतो, तुझ्या प्रेमात चिंब भिजायचं आहे. नभातला चंद्र पाहून रात्र जागतो, तुझ्यासोबत जागायचं आहे. शब्दांची सोबत घेऊन खेळतो थोडं, तुला सोबत घेऊन खेळायचं आहे. प्रेमाच्या झुल्यावर मला उंच एकदा तुझ्यासोबत झुलायचं आहे. शब्दांची सोबत घेऊन खेळतो थोडं, तुला सोबत घेऊन खेळायचं आहे. प्रेमाच्या झुल्यावर मला उंच एकदा तुझ्यासोबत झुलायचं आहे. काहीच नको दुसरं काही, फक्त तुझ्याकडेच पाहायचं आहे. प्रेम करशील ना माझ्यावर, त्या प्रेमात मला वाहायचं आहे. काहीच नको दुसरं काही, फक्त तुझ्याकडेच पाहायचं आहे. प्रेम करशील ना माझ्यावर, त्या प्रेमात मला वाहायचं आहे.
कोणासाठी नाही बदललो, तुझ्यासाठी मात्र बदलायचं आहे. बंधन खरं तर नको वाटतं, पण तुझ्या बंधनात अडकायचं आहे. कोणासाठी नाही बदललो, तुझ्यासाठी मात्र बदलायचं आहे. बंधन खरं तर नको वाटतं, पण तुझ्या बंधनात अडकायचं आहे. तू ऐकणार का माझं? तुला खूप काही सांगायचं आहे. वेळ मिळेल का थोडा तुला? तुझ्याशी खूप काही बोलायचं आहे. तू ऐकणार का माझं? तुला खूप काही सांगायचं आहे. वेळ मिळेल का थोडा तुला? तुझ्याशी खूप काही बोलायचं आहे. वेळ मिळेल का थोडा तुला? तुझ्याशी खूप काही बोलायचं आहे. मित्रांनो, ही कविता वाचून तरी ऐकेल का ती? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.